नमस्कार मित्रांनो, तुम्ही बरेचदा असं म्हणता ना, मला पण स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे, पण पैशांशिवाय काय करणार? हे जवळपास सगळ्यांचं कॉमन उत्तर असतं. पण खरं सांगू का, व्यवसाय सुरू करण्यासाठी सगळ्यात आधी भांडवल लागत नाही, तर सगळ्यात आधी लागतं ते म्हणजे आयडिया आणि धैर्य. आजच्या डिजिटल युगात हजारो असे बिझनेस आहेत जे तुम्ही अगदी शून्य ते पाच हजार रुपयांमध्ये सुरू करू शकता आणि एकदा हे सुरू केलं की पुढे ते लाखोंचा ब्रँड बनू शकतात. मग चला पाहूयात अशा दहा भन्नाट बिझनेस आयडिया ज्या तुम्ही आजच सुरू करू शकता. पहिली बिझनेस आयडिया म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंग एजन्सी. आज प्रत्येक दुकान, डॉक्टर, ज्वेलर, रेस्टॉरंट, सलून सगळ्यांनाच ऑनलाईन जायचं आहे, पण त्यांच्याकडे वेळ नाहीये ना मार्केटिंगचं ज्ञान आहे. इथेच तुमच्यासाठी मोठी संधी उपलब्ध होते. जर तुम्हाला फोटो एडिटिंग, व्हिडिओ मेकिंग किंवा पोस्ट डिझाईन करायला आवडतं, तर स्वतःची डिजिटल मार्केटिंग एजन्सी तुम्ही सुरू करू शकता. सुरुवात करा फक्त मोबाईल आणि लॅपटॉपने. थोडं शिकून घ्या सोशल मीडिया पोस्टिंग, जाहिराती आणि ग्राहक संभाषण. पहिले काही ग्राहक कमी किमतीत घ्या, त्यांचे रिझल्ट दाखवा आणि रेफरलने तुमचं नाव पसरवा. भांडवल फक्त पाच हजार पर्यंत आणि कमाई सुरुवातीला वीस हजार ते तीस हजारच्या घरात. दुसऱ्या नंबरला येतं ते म्हणजे होम सलून किंवा स्पा सर्व्हिस. आज लोकांना घर बसल्या सेवा हवी असते. जर तुम्हाला ब्युटी, मेकअप किंवा मसाजचं ट्रेनिंग असेल तर घरूनच हा बिझनेस सुरू करा. काही basic products, face pack, creams, towels आणि एक व्हॉट्सअप नंबर पुरेसा आहे. सोशल मीडियावर पोस्ट करा, घर बसल्या ब्युटी किंवा स्पा सेवा मिळवा. सुरुवात मैत्रिणींपासून करा आणि हळूहळू ओळख वाढवा. कमी भांडवल पण जबरदस्त मागणी असलेला हा व्यवसाय आहे. तिसऱ्या नंबरला येतो तो tiffin service, homemade food business. जेवणाची गरज कधीच संपत नाही. जर तुम्हाला स्वयंपाकाची आवड असेल तर सुरू करा घरगुती टिफिन सर्व्हिस. जॉब करणारी लोक, स्टुडंट्स, बॅचलर्स सगळ्यांनाच घरचं जेवण हवं असतं. रोज पाच ते दहा डब्बे द्यायला सुरुवात करा. चव आणि स्वच्छतेकडे लक्ष द्या. पॅकिंग आकर्षक ठेवा आणि सोशल मीडियावर फोटो पोस्ट करा. भांडवल तीन हजार ते पाच हजार पर्यंत आणि कमाई तीस हजार ते एक लाखापर्यंतच्या घरात. चार नंबरला येतं ते म्हणजे ड्रॉप शिपिंग आणि ऑनलाईन स्टोअर. हा आजचा सर्वात स्मार्ट बिझनेस आहे, कारण यात माल ठेवायची गरजच नाही. तुम्ही शॉपिफाय, मिशो किंवा वू कॉमर्सवर ऑनलाईन स्टोअर तयार करता. ग्राहक ऑर्डर देतो आणि सप्लायर थेट त्याला माल पाठवतो. ना स्टॉक, ना गोदाम, ना मोठं भांडवल. तुमचं काम फक्त आहे ते मार्केटिंग आणि ग्राहकांशी संवाद करणं. कमाई लाखोंमध्ये आणि जोखीम जवळपास शून्यच. पाचव्या नंबरला येतं तो म्हणजे चहा, कॉफी स्टॉल विथ ट्विस्ट. चहा आणि कॉफी हा भारतात भावनिक विषय आहे.
पण साधा चहा नको, कुल्हड टी, तंदुरी कॉफी, चॉकलेट चाय सारखे ट्विस्ट द्या. पंधरा हजार ते पंचवीस हजार मध्ये छोटं काउंटर सुरू करू शकता. आकर्षक नाव ठेवा, टी जंक्शन, मिठी चहा, कडक अड्डा. थोडं संगीत, स्वच्छता आणि छान बोर्ड झालं. दररोज दोन हजार ते तीन हजार पर्यंत कमाई सहज शक्य. सहाव्या नंबरला येतं ते म्हणजे कस्टमाइज गिफ्ट बिझनेस. प्रत्येकाला गिफ्ट द्यायला आवडतं, पण पर्सनल टच असलेले गिफ्ट सगळ्यांना खास वाटतं. तुम्ही फोटो, मग T shirt, keychain, pillow, photo frame तयार करून विकू शकता. फक्त एक प्रिंटर आणि काही बेसिक मटेरियल घ्या. सोशल मीडियावर फोटो टाका, छोटे व्हिडिओ बनवा आणि ऑर्डर आपोआप येते. भांडवल पाच हजार ते दहा हजार पर्यंत आणि कमाई चाळीस हजार ते अधिकच्या घरात. सातव्या नंबरला येते ती म्हणजे रील्स आणि शॉर्ट व्हिडिओ एडिटिंग. आज रील्स म्हणजे व्यवसायाचा नवा मार्ग आहे. इन्फ्लुएन्सर, डॉक्टर, शिक्षक सगळ्यांनाच व्हिडिओ एडिटर लागतो. जर तुम्हाला कॅपकट, व्ही एन, काइन मास्टर किंवा प्रीमियर प्रो येत असेल तर फ्रीलान्स एडिटिंग सुरू करा. प्रत्येक व्हिडिओसाठी पाचशे ते दोन हजार मिळतात. मोबाईल मधून सुरू करा आणि हळूहळू प्रोफेशनल लेवलवर जा. आठव्या नंबरला येतं ते म्हणजे ऑर्गॅनिक प्रोडक्ट सेलिंग. लोक आज नॅचरल गोष्टींकडे परत वळले आहेत. जर तुम्हाला घरगुती तेल, मसाले, साबण, लोणची बनवता येत असतील तर ते ऑनलाईन तुम्ही विकू शकता. छोटं ब्रँड नाव ठेवा, आरोग्य नॅचरल्स, हर्बल हाऊस, ऑर्गॅनिक ग्रॅम. चांगलं पॅकिंग, लोगो आणि थोडं प्रमोशन, मग झालंच काम. ग्राहक आपोआप वाढतात. नवव्या नंबरला येतं ते म्हणजे शिक्षण, ऑनलाईन कोर्स, कोचिंग. तुम्हाला काही शिकवता येतं का? फॉर एक्झाम्पल, इंग्रजी बोलणं किंवा योगा, मेकअप, मोबाईल फोटोग्राफी किंवा काहीही. त्या ज्ञानाचं कोर्स बनवा आणि विक्री सुरू करा. कॅमेरा, रिंग लाईट आणि तुमचं ज्ञान इतकंच लागतं. युट्यूबवर मोफत क्लास टाका आणि पेड कोर्सकडे लोकांना आणा. हा व्यवसाय शंभर टक्के नफा देणारा आहे. दहाव्या नंबरला आणि शेवटच्या नंबरला येतं ते म्हणजे होम रिपेअर आणि मेंटेनन्स सर्व्हिस. दर घरात कुणाला ना कुणाला प्लंबर, इलेक्ट्रिशियन, पेंटर लागतोच. जर तुम्ही अनुभवी लोक एकत्र केलेत तर व्हॉट्सअपवरून बुकिंग घेऊन सेवा पुरवू शकता. थोडं प्रमोशन आणि वेळेवर काम, बस. लोक रिपीट कस्टमर बनतील आणि हा एक स्थिर, वाढता आणि नेहमी मागणी असलेला व्यवसाय आहे. मग मित्रांनो, पाहिलं ना, व्यवसाय सुरू करण्यासाठी कोटींचं भांडवल लागत नाही, लागती फक्त इच्छा आणि कृती. या दहा पैकी कोणता बिझनेस तुम्हाला सर्वात जास्त आवडला, कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशाच भन्नाट बिझनेस आयडिया, यशोगाथा, प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण इथं तयार होतं viral brand.